बसली या.
काय बाया, एवढ्या मोठ्या हॉटेलात आणले पण भाऊजी, अहो मागवा काहीतरी.
काय मागवायचं तुला?
काय बी मागवा.
आईला रात्रीपासून सारखं मागवा मागवा मागवा, मला मागायला होते कोणा होता कुठं?
अहो, हॉटेलात मागायला होते तुम्हाला मी.
हॉटेलात दे की ऑर्डर, मग काय पाहिजे तुला? इथं काय सगळं हे लाकडं
पैसा नाही माझ्याकडे.
ऑर्डर देणाऱ्यांना पैसे.
ऑर्डर देणार आणि पैसा द्यावा लागतोय.
अगं पैशाच बघू, पण आधी पोटाला खातर. तू का उभं राहिली अशी?
मी ना खुर्ची घेतली.
लगा लगा, तुझ्या खुर्ची जनावर आहे काय?
मला उठवून लावली.
होय, काय खायचंय मग ताया?
काय बी द्या, काय बी खाऊ द्या पोटाला.
पोटाला भुका राहिली का?
मग काय या, सकाळी दोन घास खाल्ले नाही का?
ती ताट दिसतंय ती मागवा.
काय कुठलं स्पेशल मिसळ बर्फी पण हाय, सोनपापडी लय बाहेर लागते या. मी तीन वेळा खाल्ली मी इथं.
मग घेताय का? वायो भाऊजी, स्वतः खाताय पण आम्हाला म्हणलं की लवकर मागवा नाही.
लय जबरदस्त.
कधी आलता एकट्याला?
हा.
गाव कुठला आहे सांगा तरी.
गावाला काय करायचं तुला? खा गावाला. काय गावाला काय करायचं तुला?
गाव सांगा की.
खावा.
इथं नुसतं दुकानदाराचं नाव आहे या.
आज अजून बागायतदार मिसळ आहे, लय जबरदस्त आहे.
बागायतदार मिसळ.
तू भाजी खाल्ली ना, नुसते आरडून एकदा तू नुसती डबल डबल पुन्हा इथं मागची न्या म्हणशील.
अहो भाऊजी, पण कसं जेवायचं तेच मला माहित नाही.
आईला, घरी खाती का नाही कधी?
खाल्ल्यावर झोपायला इथं पाळ नाही का हे?
हा? ती एखाद्या लहान लेकरू असलं का वय पाळण्याची सोय केली या.
इतक्या वर.
खटका खटका दाबला खाली सोडते ती. तुझ्या आनंद सोडायचे का त्यात?
मग काय तर लय दमवतंय.
हा, <laughs> आईला लय जबरदस्त आहे बरं का बरी नाद खोळा. मी दोन तीन वेळा खाल्ली बरं का इथं हे बागायतदार मिसळ, लय टेस्टी लागते या. भाजी लय जबरदस्त लागते. उरली तर प्यायची बरं का, इथं ठेवायची नाही.
तुम्ही काय की सांगतील.
पैसे दिले तर.
एक फरसाण्याचा पुडा घ्या आपल्याला.
अगं ताक सुद्धा असतंय.
पोरास नाही. फरसाण्याचा पुडा घ्या पोरास.
अहो भाऊजी, अहो तिकडे भाजी लय हो मोठा आहे ना.
काय?
पुढे घ्या.
असलं पुढं? अगं मला कुठे तर सारा ठेवताल तुम्ही.
इथंच राहा, भांडी कसा आहे आपलं.
भांडी कसं आहे?
दररोज खायला तर येईल आम्हाला.
ए, दादा येऊ त्यांना विचारू भांडी कसा ठेवताय का म्हणून.
ठेवा म्हणायचं आमच्या भाऊजीला, म्हणजे आम्हाला दररोज एक एक पुडा येईल.
करायचं चालू काय बसलाय?
काय खाऊ?
करायचं चालू त्याला काय असतंय?
बघतोय ना का आम्ही तुमच्या तोंडाकडे, तुम्ही बघा आमच्या तोंडाकडे.
हे तर सारखी उठून उभा राहिले, कधी आणते तिकडून कधी ताट येतंय. झालंय झालंय बरं का, ताट व्हायला लागलं या.
ताट भरायचं चालू आहे.
म्हणून तू खाली सुद्धा बस ना ग.
अहो, भाऊजी, फुरटी फुरटी आहे.
हा?
फुरटी.
फ्रुटी काय करायचं आहे? अगं तुला हॉटेलमध्ये आणायचे आणायचं, वरनं फ्रुटी मागतेस, काय मागते? अगं माणसाचा किस्सा बघ.
मग काय हॉटेल बघायला आणलंय मला.
अगं किस्सा बघून तरी का दोघी एक मिसळ खावा.
हा, नाही बाया, पोट भरून जीव द्या मला.
बसतच आता.
पोट भरून?
हो.
पैसे तुला भरावं लागतील मग.
ए, माझ्याकडे पैसा नाही, तुम्ही पैशाच मालक.
मी नाही बरं का, मी दिल तेवढंच खाणार आहे.
हा, दिल तेवढं मागायचं नाही, एक्स्ट्रा पुरी मागायचं नाही तसलं काय पाव.
अरे भाऊजी, मी जेवतच नाही, तुमच्या तोंडाकडे करते आपली. परत म्हणा कशाला टाइम
तू जेवू नको ताई, आपल्या ताटातलं सगळ्याच्या खा.
हा, तेवढं करते आपलं. आणू काय बघतो या?
आणू.
खुर्ची कुणाची ती?
बरं आहे काय आज? आज बरा आहे, मस्त आहे हा फिरायला.
मला तसली दिली नाही म्हणते, पिवळी खुर्ची माझी आहे म्हणून.
पिवळी खुर्ची.
मी ती चांगलं बसतंय आई तिथं.
मला येते का नाही मिसळ?
ये ना लवकर.
करा की पटापटा द्या, भुका लागले द्या.
लय लागली ती मटकी बिटकी सगळं द्यायला लागते. मिसळ मध्ये लय काय काय आहे. तू आता आली आणि तुला कुठलं खाऊन कुठलं नाही होईल.
हे दुकानात उचलून आपल्या तिकडे नेऊया.
आ जेवा दादा म्हणते जेवायची अजिबात गरज लागत नाही खरं.
होय होय.
मी दोन वेळा म्हणून तर तुम्हाला इथं आणलं या.
दोन वेळा इथं खाल्लं म्हणून घरी काय खाल्लंच नसेल तुम्ही.
अगं तिकडं हाडकं फोडूस तर ही भारी नाही का?
होय.
सोमवारचं.
हाडकं फिडकं तर नाही तिला.
खाऊन ये सोमवारचं, तुला बरं धैर्य यायला लागलं या.
त्या मिसळ मध्ये म्हणते वा तुम्हाला सवय लय हाडकं खायची.
अगं खाऊन ये एखादीच तर टाळत जा.
मी सोमवार रविवार सोडून दिले.
म्हणून तर तब्येत वाढायला लागली.
वाढू द्या.
सोडून दिलंय म्हणून. कुठल्या नदीला सोडलं?
हा?
कुठल्या नदीला? चंद्रभागेला.
चंद्रभागेला सोडून दिलं. जवळच आहे माझ्या चंद्रभागेला.
जवळ आहे का तर आपल्याला?
आयला येते का नाही वाट बघून बघून डोळं नेमं गेलं. नंबर लागतोय काय कळना.
बघायला ठेवलं इथं मुलकाच बघा.
आ?
नुसतं बघून घ्या भाऊजी असं.
बघून घ्या बागायतदार मिसळ. वडा सॅम्पल आहे इकडं.
कुठलं बागायतदार आहे ते?
इकडं मटकी भेळ आहे.
म्हणजे बागायतदाराला विचारते तुमच्या गावाचं नाव सांगा, कुठलं बागायतदार आहे म्हणून.
हं?
बागायतदार कुठला आहे तर आम्हाला
तर मित्रांनो, ही बागायतदार मिसळ कुठल्या गावात आहे ते तुम्हाला जर कळलं तर नक्की सांगा. आम्ही काही सांगत नाही कुठले बागायतदार मिसळ आहे.
कमेंटमध्ये. मला तर माहितच नाही, त्यामुळं तुम्ही सांगा मला.
आणि तुला सांगणार पण नाही. तुला एका स्पेशल व्यक्तीच्या घरी न्यायचं आहे. मग तिथं हा, मग तिथं गेल्यानंतर तुला कळणार ही शहर कुठलं आहे. मग तो आपोआपच ओळखणार आपल्याला कुठं आणलंय, तोपर्यंत तुला कळणार नाही.
होय. मग असू द्या, चांगल्या घरी न्या म्हणजे मला बरं.
होय होय.
चांगल्या घरी माझी कसल्या?
चांगल्या घरी हो.
दिल्या घरी सुखी राहा.
हा, दिल्या घरी सुखी राहा. हाय मी सुखी. असलं दीर असल्यावर काय करायचं? दररोज हॉटेलात जेवाय मला.
असली भांडणं करून खाया मिळलं गोड बोलायचं.
काय करायचं? मग तेवढंच
हाय ना?
खोबरं तिकडं चांगलं.
खोबरं तिकडं चांगलं.
रातच्याला लय गोड बोलते, रात्री पुरी
हा, पुरी भाजी ते खाल्ली आहे ती पाक सोड पिच्या सोड ना माझा. खरं तर मी एकटाच येणार होतो आज.
नवरा येत नाही तरी आली.
बरोबर हा.
मला म्हणते पुन्हा नाही त्यांना खर्च करू त्यांना काम चलतो तरी. एकदा मला म्हणली तू काय नाही तू फिंडून आली आता मी एकटी जाते ना. आज म्हणते चल पुन्हा.
अगं त्याच्या तोंडाला चव लागली ग, चव लागली आता चव.
कॅरी बॅगेत बांधून घेऊन जाईल नवऱ्यासाठी मी.
उरलेला रस्सा घेऊन जा.
रस्सा नाही आहे, ते पुढाच उचलून घेऊन जाईल. आणि पगार पैसा ह्यांच्याकडून घ्या म्हणते भाऊजी.
भाऊजीकडे काय खाणार या पैशाची?
मी काय नाही सांगू आम्ही त्यातलं बघा ती सोनपापडी बर्फी नाही ती आपलं पोरासनी.
होय.
कोर कोर देते त्यांना.
बर बर. सोनपापडी लय भारी आहे बरं का.
ये ना पण भाऊजी ताटात
लगानो आणा गे लगानो. वाट बघतोय आम्ही आपल्या खिडकीतनं. ती तसलंच गोठ माळली ती.
अहो त्या ताकात टाकते ती असं बारीक काय काय.
ती तसलं टाकते ती काय म्हणते ती की?
केसर.
हा. ती बारीक बारीक शेव काय म्हणते लाडू करतो ते आपण बुंदी गत आहे.
खारी बुंदी.
खारी बुंदी टाकते त्यात.
लय जबर लागतंय, तू म्हणशील पुन्हा, तू पुन्हा म्हणणार बघा.
आणू. अहो, अनुला माती गावली इथं खायला.
ए आणू, खाऊ नको. चौथ्यांदा आलो बरं का दादा तिथं, चौथ्यांदा. त्या दिवशी आलेलं माहित आहे ना? हा, दादानं ओळखलं आपलं.
आम्ही पहिल्यांदाच आलो.
ही घरची घरची पहिल्यांदाच आणली ती.
आम्हाला नाही ओळखलं तरी आम्ही खाणारच आहे. धर बाय ताई.
लगा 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 लगा, कसलो भारी ताट आहे लगा,
आली अगं सोन पापडी बुडव.
हा, बादल्या पाहिजे.
नाद भरी रसा नुसता, कसलो कोथमीर बिथमीर.
बादली बादली दाखवा की.
बादली तर केवढी आहे हल,
थोडी बी आहे ह्याला.
कितले भारी भाऊजी.
बादली भरूनच. आणि हे तर काय आहे हे, तिला काय म्हणते ते आपण ह्या गालाच आहे काय आहे हे,
टाक लशी.
गालास आहे गालास.
लय जबरदस्त आहे बरं का. काय काय परसाना आहे, चमचा आहे, पाव आहे, काकडी आहे, मटकी आहे, तिकडं सोनपापडी आहे, ती अजून काय खारी
टीव्हीत बघतो ती आहे सगळं.
कांदा लिंबू आहे.
बुंदी आहे, कांदा लिंबू. एक नंबर आहे बरं का. आता दुसऱ्या वेळेस इकडे मागू नका बरं का, लय पैसे जाते तिथं खायला.
होय,
हा, जेवायच्या आधीच मागवू नका म्हणताय काय भाऊजी?
हा, आणू पाटणारी बादली बिदली वडेल तुझी, ध्यान ठेवून जाय ती.
अगं
बादली कशाला आणली म्हणजे
ते बादली भरून रसा खायचा तेवढा.
अयो भाऊजी, दोनच पाव, एवढी पाव बाटली भर असं पैसा.
मला?
हा
अहो, ही बादली माघारी द्या माझी, तर बादली माघारी द्या.
हा नाही ना, तसं मग त्याचं पैसे लागते.
बादली द्यायला ती माघारी येतील तेवढं पैसे मला द्या म्हणते.
हा, माघारी दिली का पैसे लागते. तसं कोण द्यायला लागलं तुला? हान बाह्या चापून, सुट्टी देऊ नको. <laughs> घ्या घ्या आता लिंबू पिळा त्या भाजीत, ह्यात भाजी वाचायची. तुम्हाला कशात भाजी वाचायची याची सुद्धा कळणार त्याच्या आईला. त्याच्या कशाला आलाय खायला कोणाचं?
भैयाचं बघतोय की, भैयाचं बघतोय की.
भैयाचं बघायला लागला, भैया कसं वतोय म्हणून. बघा भैयाकडं कसं कसं आहे का. अहो बिसलरी सुद्धा आली, त्या चार बिसलरी आता इथे एक पहिली जुनी बिसलरीतली कुठली का घरात आणली तुला इथे नाही ती घरची आणली आहे.
घरची आहे मी, बाहेर काढली की
त्या दिवशीच नेली ती बरं, आम्ही इथली उरलेली. <laughs>
आता काढले गाडीत ना, हिला पाणी लागल.
हा, जबरदस्त बिसलरी सुद्धा आहे बरं का. ह्यातच सोनपापडी आणवला चारा पोट भरून. आणि चव कशी आहे सांग मला, खागी एकतर का सांग,
वाट्याला छोटे आहेत.
खाऊन बघ थोडं.
कशा संग खायचं हे?
पावासन खायचं ती कोरडच खायला लागलं.
काय खायचं?
हा,
बादलीत नाही खायचं.
छान आहे, छान आहे.
चाव एक नंबर आहे का?
होय होय.
हा,
तर मित्रांनो, या मिसळ खायला. बाय.
काय बाय करते अग, मला खायला बोलवतीयस का?
तुमच्या मोर ताट आहे की मोठं ताट.
अग खावा तर म्हणायचं, काय जेवा म्हणतेय.
जेवा भाऊजी पोट भरून. नाही ताटाचं द्या मला दोन ताटाचं
काय सुकली की तुझ्या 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 ताटातलं खा.
घेऊ का?
तर तिकडे माझं सांडल ताक.
हा, इकडे हात बीत लावू नकोस, लहान इकडे तिकडे बघतोय तोपर्यंत निम्मा.
चांगले चांगले.